नमस्कार, मी smitasathyedixit. manatlyagoshti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण श्री रामरक्षा स्तोत्र मंत्राचा मराठी अर्थ जाणून घेतला आणि हेही जाणून घेतलं की रामरक्षा स्तोत्र मंत्राची रचना ही बुधकौशिक ऋषींनी केली आणि अनुष्टुप या छंदामध्ये केली. तर या अनुष्टुप छंदाचा पहिला आविष्कार केव्हा झाला, कसा झाला, कोणत्या घटनेमुळे झाला
आणि त्यामुळे रामायणासारख्या महाकाव्याची रचना कशी झाली?
याचीच आज गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की वाल्मिकी ऋषी हे पूर्वाश्रमी वाल्या कोळी होते आणि वाटमारी करून उदरनिर्वाह करत होते. एकदा नारद मुनी चाललेले असताना त्यांची सुद्धा वाट या वाल्या कोळ्यानं अडवली. तेव्हा नारद मुनी म्हणाले, नारायण नारायण, अरे तू हे काय करतोस आणि का करतोस? तेव्हा त्याने सांगितलं की मी माझ्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मी वाटमारी करतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, पण अरे तुझ्या ह्या पापांमध्ये तुझ्या घरचे लोक वाटेकरी आहेत का? पण वाल्या कोळीला खात्री होती की घरचे लोक आपल्या बरोबरच असणार. तरी नारद मुनी म्हणाले, नारायण नारायण, तू एकदा त्यांना विचारून तर ये. आणि खरोखरच वाल्या कोळी आपल्या घरच्या लोकांच्याकडे गेला आणि त्यांनी विचारलं की माझ्या या पापांमध्ये तुम्ही सगळे वाटेकरी आहात ना? तर घरातल्या लोकांनी साफ नकार दिला. तेव्हा वाल्या कोळ्याला उपरती झाली आणि तो नारद मुनींच्याकडे आला आणि म्हणाला, महाराज मला क्षमा करा आणि आता मला आपण मार्ग दाखवा. तेव्हा नारद मुनींनी त्याला रामनाम जपाची संथा दिली आणि ते निघून गेले आणि वाल्या कोळीनं रामनाम जपाला सुरुवात केली. ते रामनामाचा जप करता करता अनेक वर्ष झाली आणि तो भान विसरून रामनामाचा जप करायला लागला. इतकं की त्याच्या भोवती वारूळ उभं राहिलं तरीही त्याला भान नव्हतं. परत एकदा नारद मुनी असे निघालेले असताना त्यांना वारुळातनं आवाज आला, राम राम असं जपाचा आवाज आला आणि त्यांनी ते वारूळ बाजूला केलं आणि वाल्मिकी ऋषी बाहेर आले. वल्मिक म्हणजे वारूळ आणि म्हणून यांना त्या वाल्या कोळ्याला वाल्मिकी ऋषी हे नाव पडलं. तर वाल्मिकी ऋषींचा आश्रम हा गंगेची उपनदी असलेल्या तमसा नदीच्या तीरावरती होता. आणि एकदा असेच पहाटेच्या वेळी वाल्मिकी ऋषी आपला शिष्य भारद्वाज याला घेऊन पहाटेच्या वेळी स्नानसंध्या करण्यासाठी म्हणून नदीच्या तीरावरती गेले. पहाटेची वेळ होती, अतिशय सुंदर असं वातावरण होतं, धुसर वातावरण होतं, अजून थोडं थोडं चांदणं असं दिसत होतं. अशा या सुंदर पहाटेच्या वेळेला एका क्रौंच पक्षाची म्हणजे सारस पक्षाची जोडी रती क्रीडा करण्यात मग्न होती. असं म्हणतात की सारस पक्षांची जोडी प्रियाराधन करत असताना स्वतःभोवती गिरक्या घेत आपल्या जोडीदाराच्या भोवती गिरक्या घेत असतं आणि त्यावेळेला त्यांचं नृत्य हे अतिशय प्रेक्षणीय असतं. असंच काहीसं दृश्य बघत वाल्मिकी ऋषी उभे होते. तेवढ्यात सू सू करत एक बाण आला आणि त्यातल्या एका पक्षाचा वेध घेतला. तो विद्ध झालेला पक्षी खाली पडला आणि तडफडायला लागला.
नरपक्षाला बाण लागलेला होता आणि मादी पक्षी ते बघून विलाप करायला लागले. ते करुण दृश्य बघून वाल्मिकी ऋषींना अतिशय वाईट वाटलं. त्यांनी आजूबाजूला बघितलं तर एका व्याधानं तो बाण मारलेला होता. त्यावेळेला अतिशय दुःखानं आणि संतापानं वाल्मिकी ऋषींच्या मुखातून शब्द बाहेर पडले.
मा निषाद प्रतिष्ठां त्वमगमः शाश्वतीः समः यत् क्रौंचमिथुनादेकम् अवधीः काममोहितम्.
म्हणजे हे पारध्या, तुला या जगामध्ये कधीही प्रतिष्ठा मिळणार नाही, मान सन्मान मिळणार नाही, कारण एका काममोहित अशा क्रौंच पक्षाच्या जोडीची तू ताटातूट केलेली आहेस, एका पक्षाला तू ठार मारलेला आहेस. आणि हाच तो अनुष्टुप छंदामधला काव्याचा पहिला आविष्कार होता. हे ऐकून ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी वाल्मिकी ऋषींना आदिकवी अशी पदवी दिली. आणि नंतर त्यांनी त्यांना आदेश दिला की मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांची कथा छंदोबद्ध काव्यातून त्यांनी जगाला सांगावी आणि त्यांनी आशीर्वादरूपी वर दिला. ब्रह्मदेवांच्या आदेशानुसार वाल्मिकी ऋषींनी ramayan हे छंदोबद्ध महाकाव्य रचलं. त्यामुळं ते आदिकवी ठरले आणि ramayan हे महाकाव्य आदिकाव्य ठरलं. कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली गोष्ट नक्की सांगा. LCSS करा, like, comment, share and subscribe. नमस्कार.